बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बंधूंनो, माणसाने सत्तेसाठी किती काय काय करावं. बीजेपी सातत्यानं मुसलमानांवरती आक्रमण करत असते, वैचारिक, आर्थिक, सामाजिक सर्वच लेवलवरती त्यांचा शत्रू शत्रू असते. परंतु आता ताबडतोब आता बिहार आणि वेगळ्या राज्यामध्ये जेव्हा इलेक्शन आलं आणि तिथली लोकसंख्या पाहून एक मोदींनी आवाहन केलंय की सौगादे इल ईद म्हणून त्यांना एक मोठा पस्तीस लाख किट्स त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्या सर्व मुस्लिम एरियामध्ये प्रत्येक याच्यामध्ये जाऊन दर्ग्यात जाऊन ते सर्व देणार. काय म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांच्या जीवावर उठलात, वाटेल तसे तुम्ही हे करता. जे नागपुरामधला जो दंगा झाला एक सुनियोजित होता आणि ते स्वतःच म्हणतायत की सुनियोजित सुनियोजित. तर आता सुनियोजित जर असेल तर तो मुसलमान कशाला करणार आहे सुनियोजित? ते यांचंच काम आहे, कारण यांचा दुसरा धंदाच नाही ना. हजारो लाखो लोक जे पोचतात ते आर एस एसचे लोक, की त्यांनी पॅरलेल इंडस्ट्री गव्हर्नमेंटच त्यांनी तयार केलेलं आहे. तर त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता आपल्या हातची गमवायची नाही आणि त्याच्यामुळे वाटेल ते होईल ते, परंतु सत्ता मात्र सुटणार नाही याची ती काळजी घेतात. उद्या जर त्यांना कळलं की इथे काँग्रेसचं राज्य येणार आहे तर सर्वच्या सर्व राहुल गांधीच्या पाया पडतील, असे हे करतील आणि पाहतील जेव्हा तो आपल्या जवळ जातील त्याच्या आणि त्याला संपवण्याच्या प्रयत्नात करतील. आज डोनाल्ड ट्रम्प सारखे मोठे लोक जे त्यांना माहिती आहे की हे एकदम आम्हाला सर्व संपवू शकतील, उद्या सर्वात मोठा विक्री करणारा म्हणजे खरेदणारा, आज जसं अडाणीने संपूर्ण पार्लिमेंट विकत घेतल्यासारखं जे दिसतंय पिक्चर, ते उद्या एलन मस्क येईल, तो म्हणेल सांगा तुमचे किती लोक विकत घ्यायचे आहेत, वीस पंचवीस लोक किती करोड पाहिजे, फक्त तुम्ही बोला, शून्य टाका, आम्ही तुम्हाला विकत घेतो. अशी जर स्थिती आली तर काय होईल? त्यांना भीती वाटते. हेच नाही ते एखाद्या ह्याच्यामध्ये ना खूप नुकसान झालं, हे झालं, त्यांना काही घेणं देणं नाही या देशाच्या लोकांचं काय होईल ते. परंतु जर त्यांनी उद्या पार्लिमेंटच विकत घ्यायच्या चक्करमध्ये राहिले आणि पाचशे लोक हे सर्वच्या सर्व पार्लिमेंटला त्यांनी अमेरिकेत बोलावलं की तिथे मोठी फीस त्यांनी दिली, एक मोठा दोन तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवला आणि त्यांना विचारलं की चलो भाई कोणता कोणता बंगला किसको चाहिए, पाच मिनिटामध्ये सर्वच्या सर्व पार्लिमेंट कसं होतं. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे, त्याच्या शक्ती आहे, आर्थिक शक्ती आहे, वैचारिक शक्ती आहे आणि हळूहळू तुमच्यावरती त्यांनी राज्य करण्याला सुरुवात केलेली आहे. जरी तुम्हाला अमेरिकेसारखा काय याच्यासारखी इंग्लंडसारखी जरी तुमच्यावरती राज्य होणार नाही, पण आर्थिकदृष्ट्या ते तुम्हाला इतकं कमजोर करून टाकतील की तुम्ही कुठलेच राहणार नाही. आणि उद्या आज न उद्या तुमच्या कॉन्स्टिट्यूशनचं चांगलं इम्प्लिमेंटेशन होईल, अशा पद्धतीचं एक वातावरण त्यांनी दिसतंय आता.
आणि राहुल गांधी बोलू नये पार्लिमेंट, म्हणजे त्याच्यामुळे ओम बिर्ला ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत वागला, आता वागलाच म्हणावं, वागले म्हणण्यापेक्षा, कारण असा त्यांनी आपली सीमा सर्व बरं हे केलेली आहे, थांबवलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच हे फार विरोधी पक्षाला जर तुम्ही बोलू नाही दिलं तर तुम्ही उभे कशाला, ते पार्लिमेंट कशाला पाहिजे, मग तुम्ही आपल्या घरी बसून काम करा. म्हणजे अत्यंत घाणेरडा प्रकार तिथे आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एक महाबोधी सोसायटीचं आक्रमक झालेले आहेत अनेक लोक आणि भिक्षू मात्र काही सोडण्याच्या मूडमध्ये नाही. तिथे सर्व जे आंदोलन फार तीव्र होत आहे. सरकार आता बघताय की काय करावं काय नाही करावं. दिल्ली आणि बिहार सरकार दोन्ही मोठे पेचात पडलेले आहेत आणि व्हायलाही पाहिजे, कारण आपला जेवढा अधिकार आहे आपण तर हे मागत नाही की त्यांना सर्व हे करायचे, दुसरं मंदिर काही तोडण्याच्या ह्याच्यात नाही, परंतु बुद्धाचं जर तिथे जर ज्ञानप्राप्तीचं स्थान आहे, जग प्रसिद्ध आहे, जग इंटरनॅशनल लेवलचं ते आहे, आणि तिथे जर हे ज्या पद्धतीचं ते करप्शन्स आणि ज्या पद्धतीचं हिंदुत्ववाद सांगतात, हे पाच पांडव आहे आणि हे सर्व तमाशा हा अत्यंत घाणेरडा आहे. आज पुन्हा कालपासनं बी जे पीची पुन्हा <clears throat> वक्फ बोर्डचं जे डि डिसिजन त्यांना मागे घ्यावं लागलं, त्यांना थोडं अपमानास्पद वाटायला लागलं की आता ते काही करू शकणार नाही. बंधून एक साधा प्रश्न आहे तुमच्यासमोर की ज्यावेळेस त्यांना दहा वर्षापर्यंत ज्याच्या हातात सत्ती सत्ता होती आणि ते ॲब्सोल्यूट होती, ते एक शब्द त्याच्यात कॉमा नाही बदलवू शकले कॉन्स्टिट्यूशनचा. जे जे काही बिलं आणले ते इतके घातक आहे, उद्या जर त्यांची सत्ता पलटली हेच लोक सर्वच्या सर्व जेलमध्ये दिसतील. अशा वातावरणात जे जे काही करतील त्यांचा शहाणपण आता काहीच नाही. त्यांना किती लोक पार्लिमेंटरियन कशा पद्धतीचे मंत्री आहेत हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांमध्ये ताकदच नाही, एखाद्या याला खूप जरी केलं की हा खूप मोठा पैलवान आहे आणि काय नाही आणि तो त्यावर टी बी पेशंट असेल तर काय भांडणार आहे तो कोणाशी? धक्का दिला की तो उलटा हे पडेल तो. अशा पद्धतीची अवस्था त्यांनी स्वतःची केलेली आहे आणि देशाची केलेली आहे. म्हणून लोकांनी घाबरण्याचं काहीच कारण नाही. आता मी ते पाहतोय, आम्ही इवन नागपूरचं हे फार विचित्र आहे, म्हणजे काही नाही, कोणी भीतीचं काहीच वातावरण नाही तिथे जाऊन. आणि शिव्या जरी जे जे लोक व्हिडिओ करतात ते इतक्या शिव्या देतात, इवन त्यांचे आमदार, नागपूरचे आमदारच ते म्हणतात की साला पोलिसांनी केलेला गेम आहे. काय बोलायचं? असा जर अशा अवस्थेमध्ये तुम्ही असाल तर निश्चितच तुम्हाला अत्यंत काय घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. चला आपण थोडक्यामध्ये दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. दैनिक बहुजन सौरभ आम्ही पोर्टलमध्ये असतोच, त्याच्यामुळे ज्या लोकांना वेळ नसेल त्यांनी ते वाचता येईल. परंतु माझं काम आहे की ज्या प्रत्येक न्यूजच्या मागे काय काय लपलेलं आहे, जे आम्ही छापत छापलेलं नाही किंवा अनेक त्याच्यातल्या पैलू असतात, त्या आम्ही थोडासा उलगडा घालण्याचा प्रयत्न करतो. म्हणून चला बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. आज शिक्षण शिक्षणाच्या बाबतीत फार मोठं गंभीर लोकांना सतावत आहेत. ज्या पद्धतीचं शिक्षण होणार आहे, त्यांनी सांगितलं की सहावी ते आठवीपर्यंत तुमच्याकडे जर वीसपेक्षा पटसंख्या कमी असेल तर फक्त इथे एकच टीचर, एका टीचरवरती काय करतील किंवा मग दुसरीकडे जर असेल तर त्यांना शिफ्ट करायचं आहे. आता जर एका गावातनं दहा दहा वीस वीस किलोमीटर जर पोरं पोरी जर नववी दहावी अकरावीचे जर जायला लागले तर काय अवस्था होईल त्यांची, आणि एवढे साधनं नाही, त्याच्यामुळं अनेक पोरी पोरं ड्रॉपआउट होतील आणि ड्रॉपआउट जर झालं तर शिक्षणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात हे होईल. त्याच्यामुळे शिक्षकांना काळजी आहे, पोरांना काळजी आहे, त्यांच्या पॅरेंट्सना काळजी आहे की आता याच्यातून रस्ता कसा निघेल, आणि सातत्यानं मंत्र्याकडे त्यांचे निवेदनं जाणं सुरू आहे. आता ते बघूया ते कशा पद्धतीने ते करतात. आता पुन्हा मनुवादी शिक्षण आणतायत की काय, की आणत शिक्षणच नको, परंतु असं काही शक्य नाही आहे. आता सर्वांना माहिती आहे कसं शिक्षण घ्यावं, सर्व लोकांकडे मोबाईल्स आहेत, जगातलं कुठलंही चांगलं तंत्रज्ञान असो, चांगलं शिक्षण असो, ते सर्वांना घेण्याची आता मुभा आलेली आहे. एक त्याच्या शेजारची महादेव बुक प्रकरणातील सीबीआयचे देशभरात साठ ठिकाणी जप्त केलेले आहे. एक सट्टा किंग आहे, मोठ्या प्रमाणामध्ये जाजू तो अवैध धंदे करतो, बिना अडथळा अनेक सट्टेबाजी त्याच्यात आहे, अनेक त्याचा ॲप आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून अनेक लोकांना त्यांनी हे केलेलं आहे, गुंतवलं म्हणा किंवा तो म्हणताय की सर्व ॲडिक्ट झालेले आहेत. त्याच्यामध्ये लाखो रुपये लोक हारतात आणि ते कुठेतरी इंटरनॅशनल लेवलला बसून तो ऑपरेट करत असतो. त्याचे जे जे सेंटर्स आहेत, जे जे ॲप आहेत, त्या त्यावरती सर्व धाडी पकडण्यात आलेले आहेत, टाकण्यात आलेले आहेत. परंतु काय ते इंटरनॅशनल ऑपरेटेड असल्यामुळे तुम्हाला काहीच करता येणार नाही. ते कुठेतरी दुबईला बसलेले असतात, कुठल्या तरी स्वित्झर्लंडमध्ये बसलेले असतात आणि मग तिथून ते ऑपरेट करतात. त्यामुळे तुमचा काही कायदा त्याच्या उपयोगाचा नाही, काही इफेक्टिव्ह नसतो. टेंभू योजनेतील बंदिस्त पाईपलाईन आज त्याच्यामध्ये आटापिटा आहे. आशिया खंडातली सर्वात मोठा एक प्रोजेक्ट होता. त्याच्या त्या पाईपलाईनच्या संबंधातलं तिथे मोठं तिथे हे झालेलं आहे. तिथला पाय मोठा पाण्याचं एक एक योजना ती लोकांसाठी आता लवकरच येईल. त्याच्यात एकोणीसशे शहात्तरची ती योजना होती, फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथलं हे झालेलं आहे. ती आम्ही बातमी समोर घेतली. बलात्कारासंबंधातल्या संबंधीच्या अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. भूषण गवईचं ज्या बेंचसमोर ज्यावेळेस ते मॅटर आलं की त्यांनी सांगितलं की तुमच्या शारीरिक म्हणजे पर्सनल जरी तुमचे अवयव असले त्याच्यावरती कोणी हात लावला म्हणजे रेप होत नाही आणि नाडा वगैरे ओढला तरी काही त्याच्यात रेप समजत येणार नाही. याकानं सांगितलंय अस म्हणजे कोणाला सेन्सिटिव्हिटीज लोकांची संपलेली अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाने त्याचं हे केलं, त्याला स्टे घेतलेला आहे. अलाहाबादच्या एका हा सिंगल बेंचच्या जजनी ते घेतलेलं ते डिसिजन होतं, त्याला सर्व हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं. परंतु एक कमीत कमी संवेदनशीलता लोकांनी ठेवावी. जरी बरेचदा ठिकाणी कायदा सायलेंट असतो, परंतु तुम्ही लोकांनी तिथे त्या सायलेंटपर्यंत त्याच्यातून करायचं का आणि बेनिफिशरी कोण राहील ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात असल्या पाहिजे. आज भंगार विकूनही रेल्वेच्या तिजोरीत कोट्यावधीची भर पडलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पाचशे सात कोटीचं त्यांनी भंगार विकला. तर बरोबर एक कमीत कमी त्या भंगार विकल्यामुळे त्याचा किती फायदा झाला ते नाही, परंतु रेल्वेच्या बाजूबाजूला इतकं सारं लोखंड पडलेलं असतंय, इतकं मटेरियल पडलेलं असतं, इतके खराब डबे पडलेले असतात, परंतु त्याच्या त्या वाकड्या तिकड्या सँक्शनमुळे ते सर्वच्या सर्व थांबलं होतं, परंतु आता निश्चितच हे जर आता सपाटा लावला त्याच्यामुळे रेल्वेला रेल्वेचा प्रवास करताना आपल्याला आनंद होईल, तिथे कचरा दिसणार नाही आणि त्याच्यामुळे पाणी वगैरे जे आहे ज्याचे ब्लॉकेजेस वगैरे ते जातील. आणखी त्याच्या शेजारी नागपूरच्या आणखी एका आमदाराकडून पोलिसांवर शंका, स्वतःच बीजेपीचा एक आमदार त्यांनी सांगितलं की पोलिसांच्या याच्यामुळे सर्व झालेलं आहे, आता सर्व जणाला मुसलमानाचे वोट पाहिजे. ते प्रकरण तर झालं, परंतु आता सर्व सावरासावरीचं काम सुरू आहे आणि बऱ्याच लोकांना माहिती आहे की जरी आपलं काही झालं असेल ते आर एस एसनी काय घडवून आणलं असेल, परंतु आता मात्र सावरासावर करावं लागेल. सर्व लोक त्यांच्या एरियात जाऊन अनेक ठिकाणी सांत्वन करतायत. अनेक लोकांचं जे पाडण्याचं होतं प्रकरण तेही आता शांत झाल्याचं दिसते. कालही आमची एक मीटिंग झाली आणि त्याच्यात आम्ही सर्व लोकांनी म्हटलं, परंतु सर्वांच्या मते एकच ठरलं की जर तुम्ही मीटिंग घ्याल, जर तुम्ही लोकांना बोलवलं आणि पुन्हा ते पोलीस त्याला उचलून नेतील, त्याच्यामुळे आज कोणताही मुसलमान माणूस कोणाही सोबत भेटायच्या तयार मनस्थितीत नाही. संविधान संवर्धनाची सज्ज सज्ज होण्याची गरज आहे. येवले संविधान लोक लोककत्ता लोक लोककला साहित्य संमेलनामध्ये बोलत होते. आज नाशिक इथे मोठं साहित्यिक संमेलन झालं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की संविधान संवर्धन हे तुमच्या याच्यामध्ये झालं पाहिजे, अभ्यासक्रमात झालं पाहिजे. त्यांनी काही ठराव मांडलेले आहेत की संविधानाच्या संबंधात जास्तीत जास्त कशी भर देता येईल, त्याच्यासाठी त्यांनी दहा असे सुझाव त्यांनी सरकारला सुचवलेले आहेत. निश्चितच त्याचा जर हे अंमलबजावणी झाली तर त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याला फायदा होईल. बहुजन सौरभचा आजचा चौदा एप्रिलचा मोठा कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जाहिराती गोळा करत आहोत. तुम्हा सर्व लोकांना निवेदन आहे की छोट्या मोठ्या जाहिराती कमीत कमी तुम्हाला शुभेच्छाच्या जाहिराती बहुजन सौरभला द्या. आम्ही वर्षातनं एकच दिवस तुम्हाला काहीतरी मागत असतो आणि त्याच्यामुळे छोट्या मोठ्या जर जाहिराती असतील तर निश्चितच तुम्ही दिल्या पाहिजे. आज पाच चार वरती बघूया. मुलींचा निर्णय सक्रिय सहभाग म्हणजेच सक्षमीकरणाचा डॉक्टर माधुरी माधवी खोडे चावरे या इथे कमिशनर आहे, त्यांनी ॲडिशनल चार्जमध्ये ते आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या याच्यामध्ये व्हाईस चान्सलर म्हणूनही त्यांनी त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे त्या एका याच्यामध्ये बोलत होत्या की आता तुम्हाला मुलींना निर्णय सक्रिय तुम्हाला भाग घेता यावं लागेल, कारण तुम्ही जर आता त्याच्या मागे दडपून राहाल तर ते काय होणार नाही, तुम्हाला त्याच्यासाठी समोर येण्याची गरज आहे. त्याच्या शेजारी अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनात संमेलनात सांस्कृतिक मेजवानी झाली. अनेक लोक नागपुरामध्ये सुगत बुक बुक डेपोच्या चॉक्स कॉलनी इथे मोठं एक हॉल आहे आणि तिथे तो कार्यक्रम सुरू होता. अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी घेतात. हे फार बरं आहे की नागपुरात आंबेडकरी समाज फार मोठ्या प्रमाणात जागृत जागृत आहे. छोटे मोठे कार्यक्रम असले तरी लोक तिथे जातात, पार्टिसिपेट करतात, संवाद करतात आणि नागपुरामध्ये सातत्यानं सुरू असतात. त्याच्यामुळे ते बघतात फक्त की आज कुठे कुठे कार्यक्रम आहे, त्या तिथे जर जास्त असेल तर नाही घ्यायचं त्या दिवशी कार्यक्रम, परंतु रोज कुठे ना कुठे आमच्याकडे नागपूरला कार्यक्रम होत असतात. धर्मांकुर बुद्ध विहार इथे एक Sudhakar Thul यांचं एक नवीन पोरांसाठी प्रशिक्षण केंद्र त्यांनी केलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही या, जेणेकरून लहानपणापासून तुमच्या धम्माबद्दलची गोडी तुम्हाला निर्माण झाली पाहिजे. आंबेडकरी कवी संमेलनात क्रांतीचे बिगुल वाजले. नागपूर इथे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य सांस्कृतिक संवर्धन महामंडळ तसेच निळाई सामाजिक संस्कृती या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने तो कार्यक्रम करण्यात आला होता. आणि नागपुरात कवीला काही कमी नाही, खूप मोठमोठाले कवी निघतात. एक जर छोटा कार्यक्रम असला की एक तास आधीपासूनच येऊन बसतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते, आणि चांगला आहे आणि चांगले कवी. ग्रामीण भारत महोत्सवात महाराष्ट्र अनिसचे चमत्कार सादरीकरण झालेले आहे. नाबार्डचे नाबार्ड व प्रेरणा विकास सोसायटी हिंगणा यांच्या मार्फत तो कार्यक्रम झाला. रवींद्र दांडगे यांचा कर्फ्यू या साहित्य साहित्य संस्कृतीचा गौरव करण्यात आलेला आहे. उत्कृष्ट साहित्य म्हणून त्यांना समजण्यात आलं. राज्यस्तरीय बौद्ध वरवधू नागपूर इथे चार पुण्याला झाला, बावीस एप्रिलला नागपूरमध्ये आहे. त्याच्यासाठी नंबरसुद्धा दिलेले आहे, ज्या ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी तिथे आपण नोंदणी करावी. महाराष्ट्र अनिसचा नागपूर जिल्हा प्रेरणा मेळावा अमरजीत सिंग, गौरव आळणे, विनोद उल्ली पवार पुनर्नियुक्त झालेले आहेत आणि हा मोठा कार्यक्रम अनिसचा पुन्हा त्यांची नवीन स्थापना करण्यात आलेली आहे. प्राध्यापक बदनराव बबनराव डोहे स्मृती गुणवंत विद्यार्थी पुरस्कार वितरण करण्यात आलेला आहे. एक चंद्रपूरची बातमी आहे. आज संविधान नागार्जुनच्या समाधीचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार करणार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. एक बोधिसत्व नागार्जुन आमच्या इथे ना नागपूरच्या जवळच आहे, रामटेक इथे, तिथे भुयार आहेत पूर्वकालीन आणि त्यावेळेस तिथे नागार्जुन बोधी नागार्जुनाचं मोठं तिथे हे होतं आणि त्याला पुन्हा विकसित करण्याचं काम चाललेलं आहे. मी त्या भुयारात जाऊन आलो, मध्येच त्यांनी थांबवलं. बौद्धकालीन आहे, त्याच्यामुळे अनेक लोकांनी काही त्याच्यात फारसा इंटरेस्ट घेतला नाही, परंतु नागपूरच्या दृष्टिकोनातनं जर ते झालं तर ते निश्चितच मोठं एक स्थळ तिथे होण्याची शक्यता एक तीस किलोमीटरवरती आहे. वर्धा जिल्ह्यातील नेरी पुनर्वसन ठरणार राज्याचा सर्वात मोठे गौ सौर ग्राम. आज त्या पूर्ण गावामध्ये जे त्यांना विस्थापित केलेले आहे त्या सर्व ठिकाणी त्यांना कंपल्सरीली छतावरती त्यांनी सोलारचं हे लावलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच ते गाव एक मोठं आदर्श गाव ठरेल अशी आशा आहे. वानाडोंगरी परिसरात भीषण पाणी टंचाई आतापासूनच आमचा हिंगणा हा नागपूरलाच लागून असणारा भाग, परंतु तिथे मात्र आता पाण्याची टंचाई सुरू झालेली आहे. परंतु नागपूरमध्ये तसा काही इश्यू नाही आहे. आता चोवीस तास आम्हाला पाणी मिळते, याच्यासाठी की इथे आजूबाजूला फार मोठमोठे डॅम्स आहेत आणि आता गोसी तर आहेच, त्याच्यानंतर तिथेही काम सुरू आहे. समजा जर गोसीचं झालं तर आता तिथे इतकं पाणी आहे की जवळपास दोन वर्ष ते आम्हाला पुरवू शकतील इतकं पाणी त्याच्यामध्ये होतं, ते साठवतात. आणि निश्चितच नागपूर आणि विदर्भ, विदर्भात नाही म्हणता येणार, परंतु चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली हे भाग मात्र आता पाण्याच्या टंचाईपासून फार त्यांचा हे झालेलं आहे. आज पान दोनवरती संपादकीयमध्ये रिक्त पदे केव्हा भरणार विचारतोय महाराष्ट्र. अनेक लोक रिक्त पदे अजून झालेली आहेत, परंतु चार लोकांचं काम फक्त दोन माणसांच्या ह्याच्याने चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे आज ज्या पद्धतीने कामं सुरू आहेत ते अत्यंत खेदजनक आहे. त्याच्यामुळे संपादकीय त्याच्यावरतीच आहे. आज आंबेडकरी उजेडाची सौंदर्य छाया हा एक यशवंत मनोहर यांच्यावरती ते लेखलेलं त्यांचा आज समीक्षा आहे. समीक्षा हे आहे, आज समीक्षा केलेली आहे प्रज्ञाधर ढवळे यांनी, अत्यंत चांगला आहे. एक मोठा साहित्यिक म्हणून यशवंत मनोहरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि ज्या थोर विचारवंतात आता काही जे राहिलेले उरलेले त्याच्यापैकी एक ते त्यांनाच आपण समजतोय. बदनामी मागची बदमाशी, जीवन गावंडे यांचा हा लेख की ज्या पद्धतीने ज्या नागपूरमध्ये ज्या दंगली घडवून आणलेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आणि मी तो नव्हेच अशा पद्धतीचा ज्या घटना होत आहेत त्याच्यावरती आधारित हा लेख अत्यंत चांगला आहे. आधारवड एक मधुकर वासनिक ज्यांनी फार मोठं कॉलेज तिथे उघडलेलं आहे, पी डी एस एक चांगलं कॉलेज आणि तिथे वाटेल तसे कोर्सेस त्यांनी हे केलेले आहेत. दलित समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नव्वद टक्के लोक तिथे शिकतात. एक मोठं विद्यापीठ म्हणजे इतकं मोठं कॉलेज त्यांनी उभारलेलं आहे की पूर्ण आमचा जास्तीत जास्त भाग त्यांच्या कॉलेज आणि त्याच्यामुळे आणि अत्यंत उत्कृष्ट कॉलेज म्हणून नागपुरात त्याची गणना होत असते. त्याच्यामुळे त्यांचं सर्व काही श्रेय डॉक्टर मधुकर वासनिक यांचं होत असते. एक धर्मेंद्र बनसोड यांनी लिहिलेला हा लेख अत्यंत वाचनीय आहे. जर तुम्ही निसर्गाला त्रास दिला तर निसर्ग तुमचा नाश करेल निश्चितच. मला काल आम्ही आमचं इथे एक छोटंसं इन्स्टिट्यूट आहे एक दोन तीन किलोमीटरवरती वेळा म्हणून, त्या वेळा गावात एक आमचं दोन एकरमध्ये माझं कॉलेज आहे. तिथे जस्ट मी गेलो काल भेटायला, तिथल्या लोकांनी सांगितलं की तिथे काल एक आमच्याकडे वाघ येऊन गेला. आम्हाला वाटलं अरे आता रा काय करणार वाघ, जन जनावरं संपले, वाघाला रोज तिथे एक दोन एक बकर एक पाहिजे हरण, एवढे उरणार कुठे? म्हणजे वाघाला वाचवण्याच्या चक्करमध्ये सरकारने बाकी दुसऱ्या जीवाला मात्र काही प्रोत्साहन दिलेलं नाही. त्याच्यामुळे ते आता गावात आलेले आहेत. म्हणजे गावा शहरामध्ये काल कोणीतरी बोलताना एका स्त्रीने सांगितलं की आमच्या दारात ज्यावेळेस मी दार उघडलं तर बिबट्या बसला होता. म्हणजे वाघ असं तुमच्या दारासमोर येतील, काहीतरी त्यांना आता काहीतरी खाऊ पिऊ घालावं लागेल तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही निसर्गाची छेडछाड कराल, एखाद्या पर्टिक्युलर याला जर तुम्ही खूप वाढ दिली, आता तुम्ही सर चारीकडनं त्याचं रक्षण करताय, वाघाचं रक्षण करताय वन वनप्राण्यामध्ये, पण बाकीच्यांचं काय? त्याच्यासाठी काहीतरी त्यांच्या खाण्यापिण्याची तर सोय करा. असं मात्र होताना दिसत नाही. त्याच्यावरती आधारित आलेख आज पान तीन वरती बघूया. वाघ्या कुत्र्याची दंतकथा एक तुम्हाला माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजाच्या याच्या बाजूला एक वाघ्या कुत्र्याचं एक मोठा पुतळा दिसतो. आणि वाघ्या कुत्र्याची गोष्ट अशी की ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा अंत अंत्यविधी झाला आणि तो सर्व त्यांनी पाहिला, त्याच्यानंतर त्यांनी जेवला नाही आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी उडी घातली आणि तो तिथे त्यांनी जीव दिला. तर तो आजही तो अमर झालेला आहे. म्हणजे माणसाने कुत्र्याने किती प्रेम करावं माणसावरती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याच्यामुळे त्याच्यावरचा हा लेख डॉक्टर अशोक राणा यांचा अत्यंत महत्त्वाचा आहे. निसर्ग नियम ॲडव्होकेट खेळकर यांनी लिहिलेली एक लहानशी स्टोरी तुम्हाला वाचायला मिळेल. नैतिकता नसणाऱ्यांकडून न्यायाची अपेक्षा कशी करणार? अनेक ठिकाणी ज्या पद्धतीचे आता जे दिसत आहेत आणि ज्या पद्धतीने लोकांकडे काय काय सापडत आहेत, नोटा जळलेल्या आणि हे ते, आता कोणी नोटा असणारा जो माणूस असं ठेवेल तो जाळाल कशाला तो तो अनेक गोष्टी त्याच्यातनं निघतात. म्हणजे लोक क्रूरतेचा किती, म्हणजे पैसा जाळताना कोणाचाही असो, पकडणं ठीक आहे, देणं ठीक आहे, एक चोरणं ठीक आहे, परंतु जाळणं आता काही नवीनच प्रकार आहे. आपल्या तिथला माणूस कोण पैसे जाळेल आणि कशी आग लागेल? आणि आग जरी लागली ते का ते बंडल ठेवून बघा आणि त्याच्यावरती तेल टाकलं तरी दोन आणि तीनच्या वर कोणी जळत नाही, काय होत नाही. ते काहीतरी बनवाबनवीचं नाटक दिसते. आता त्याच्या शेजारची बातमी, जेथे केंद्रीय मंत्र्याची मुलगी सुरक्षित नाही तेथे सामान्याच्या सुरक्षेसाठी कोण हमी देणार? आज रतन तायडे यांचा लेख आहे. ज्या पद्धतीने त्यांचे ज्या एक एक अनुभव त्यांनी जो आला आणि त्यांनी सांगितलं की इथे ज्या पद्धतीने लूटमार, दंगे, फसाद आणि ज्या पद्धतीचं महाराष्ट्रात सुरू आहे त्याच्यामागे दुसरं तिसरं काहीच नाही, त्यांची दुर्लक्ष आणि तेच सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉ इन्व्हॉल्व असतील अशी शंका त्यांनी व्यक्त केलेली आहे. आज एक सुंदरसा लेख, निर्लज्ज विद्यापीठ अनुदान आयोग, कितीही रोहिल रोहित वेमुला मरू दे, भेदभाव नव्हेच, ॲडव्होकेट हरिश्चंद्र सुखदेव हे सातत्यानं आमच्याकडे लिहित असतात. फार छान लेख आहे की काय वाटेल तसे कमिटीचे डिसिजन्स आहेत, कमिटीचे रिकमेंडेशन आहेत, सर्व धाब्यावर बसायचं आणि आपले कामं करायचे. अशा पद्धतीचा आज आमचं आम्ही द दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा मी विनंती करेल की चौदा एप्रिलसाठी छोट्या मोठ्या जाहिराती द्या आणि आम्हाला मदत करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया उद्या. जय भीम.